हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असतान. तर आम्ही बिलकुल मजेत नाही आहेत. कंडिशन is my bad. आमची कंडिशन सध्याची खूप खराब आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल हे बॅकग्राऊंड कुठलं, तर हे बॅकग्राऊंड रोडचं दिसत आहे पाठीमागं आणि आई पण सोबत आहे. नाही बघू शकता, इकडं बॅग आहे, इकडं पिशवी आहे, इकडं पण पिशवी आहे, हा डब्बा आहे, ह्याच्यात दूध आहे, ह्याच्यात डब्बा आहे. तर आता म्हणत असाल कुठं चालला हो तुम्ही, तर आम्ही चाललो आंबेजोगाईला. काय झालंय सांगू का तुम्हाला? आजचा म्हणजे सध्या खूप हार्ड दिवस चाललेत आमचे. एक तर माझा जॉब गेला, उन्हाळा दिवस चालू आहे सध्या, कामधंदे नाही आहेत कुठंच, कुणालाच कामधंदे नाहीत. उन्हाळा इतका हार्ड जातो ना, आम आम्हालाच नाही तर प्रत्येकाला उन्हाळा हार्ड जात असतो. कसं आहे, ज्यां ज्यांच्याकडं पाणी वगैरे आहे, ज्यां ज्यांना नोकरी आहे त्यांचे दिवस चांगले जातात, पण ज्यांचं हातावरचं पोट आहे त्यांना स्ट्रगल केल्याशिवाय पर्याय नसतो. तर आता आम्ही निघालो अंबाजोगाईला. तर आई पण सोबत निघाली. एवढं गबाळ सोबत का घेतलंय? माझ्या भाचीला सरकारी दवाखान्यामध्ये अंबाजोगाईच्या ॲडमिट केलेलं आहे. तिला म्हणजे ताप वगैरे येत होती आणि संडास पण खूप लागली होती. तर पार गळून गेली ती पोरगी. तीनदा हॉस्पिटलला नेलं तर तीनदा पण गुन्हा आला नाही. तर आज तिला ॲडमिट करून घेतलंय डॉक्टरांनी. तर आम्ही दोघी पण निघालो आणि मी आज संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तिथं थांबणार आहे आणि तिथून तसंच मी पण माझा बिचान आहे बघा भरून निघलेले आहे. हे माझी बॅग, इकडं माझी पिशवी, हे माझं सामान आहे आणि आईचं सामान आहे. तर मी पण तिथं पोरीपाशी थांबणार आहे संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत आणि संध्याकाळच्या गाडीला बसून उद्या सकाळी पुण्यामध्ये पोहोचणार आहे मी. तर जॉबसाठी चाललेले आहे पुण्याला. पाऊल वडत नाही आहे घरची परिस्थिती बघून, पण मोबाईल हप्त्यावर घेतला आहे, मोबाईलचे हप्ते भरायचे आहेत आणि परत प्लस आता मुलांची शाळा भरल्यावर मुलांना पण सगळ्या काही गोष्टी घेऊन देणं आपल्याच हातात आहे. मुलं हट्ट करतायत, मग त्यांचा हट्ट पुरवणं आपलं कर्तव्य आहे. आता आई तरी कोणाकोणाचं बघणार आहे बघा. आता त्या लहान बाळाचं दुखतंय, भावाला पण लागलेलं आहे पायाला, हाताला ॲक्सिडेंट झालेला आहे त्याचा, त्यामुळे तो पण कुठं कामाला नाही आहे. भाऊजाई प्रेग्नेंट आहे, पाच सहा महिने झाले तिला पण, तिला पण हालचाल करता येत नाही. डॉक्टर म्हणले जास्त ओझं वगैरे उचलू नका, मग तिची पण काळजी आईलाच घ्यावी लागते. मग सगळी ही परिस्थिती बघून मला जॉबवर जाणं भाग पाडतंय, नाही तर मी थांबले असते थोड्या दिवस. माझ्याकडे पण काहीच पैसे नाही आहेत आणि आपण कोणाला अशा परिस्थितीत पैसे मागितले तर पैसे भेटत नाही आहेत, तर त्यामुळं मला जावं लागतंय पुण्याला. तर उद्या सकाळी मी पोहोचते पुण्यामध्ये. लहान बाळाचं दुखतंय, माझे लेकरं दोघंच आहेत घरी, आता एकटेच बसलेत. मी तिथूनच व्हिडिओ काढाय स्टार्ट करणार होते पण इच्छाच होत नव्हती व्हिडिओ काढायची. तर म्हणजे ते खुश आहेत, त्यांना कळतंय, कळकळ आहे किंवा आपली मम्मी आपल्यासाठीच करते, आपल्या सगळ्या फॅमिलीसाठी करते, त्यामुळं त्यांना कळकळ आहे. ते काही वाईट वाटून घेत नाहीत. मी कुठं पण कामाला गेले तरी ते उलटं मला चांगलं सांगतायत की मम्मी तू चांगलं राहा, चांगलं काम कर, ह्या हो सांगतात. आणि आता ते दोघंच आहेत घरी, दोघंच बसले.
आणि वडील गेलेत बाजारला, तर येतील आता वडील थोड्या वेळामध्ये. तर आता घरी पण ते घराचं राखण कराय आणि जनावरं वगैरेकडे लक्ष द्यायला तेच आहेत. तर आम्ही सगळे निघालो. काही ना काही माणसाच्या जीवनात खूप मोठ्या मोठ्या अडचणी येतात, तर मी पण खूप मोठ्या अडचणीत आहे. जसं की काल घडलेला प्रकार तुम्हाला सांगितलं, असे निर्दयी निर निर्लज्ज लोक आहेत की माझ्या पोटावर पाय दिला. मला सांगा, तो जॉब असता तर मी इथल्या इथं ॲडव्हान्स घेतला असता आणि घरी मदत केली असती. मला पण पैसे खर्च करायची काही गरज नव्हती. तिथं रूम वगैरे राहायला होतं, खायला होतं आणि ॲडव्हान्स वगैरे आता पंधरा दिवस झालतंच मला जाऊन असं तसं. तर मी नाही का घरी पण मदत केली असती सगळ्याच गोष्टी. आणि इथल्या इथं जवळ होतं, मी लेकरांकडे म्हणजे नाही का ॲडमिट मुलगी झाली आंबेजोगाईला, तर तिथल्या तिथं मी बघितलं पण असतं. पण ह्या निर्दयी नराधमा लोकांमुळं मला लांब जावं लागतंय, खूप लांब जावं लागतंय. पुणे इथून लांब तीनशे चारशे किलोमीटर आहे, तर इतक्या लांब आता नोकरी करण्यासाठी मी जाते. खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं, खूप दुःख आहे मला, पण नाविलाज आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करत राहावा, बघत राहावा काय काय होतंय नक्की आज. फ्रेंड, तर बघू शकताय हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले आहे मी. आम्ही आम्हाला म्हणजे बस ऑटो वगैरे लागला नव्हता, पिकअपमध्ये आलो, कसं कसं प्रवास केला. हे बघू शकता हॉस्पिटलमध्ये आम्ही पोहोचलो आहे. आणि हे बघा, हे पोरांचे कास्ट कास्ट काढले आणि ह्याला लॅमिनेशन वगैरे सगळं करून ओके आणलंय. माझ्या नवऱ्याने खूप त्रास दिलता मला कास्ट काढायला, खूप झटून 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 हे कास्ट काढलंय. दोन्ही मुलांचं कास्ट निघालेलं आहे, बघू शकताय. तर आता मी चालले भाचीकडं माझ्या, ह्या हॉस्पिटलमध्ये माझी भाची ॲडमिट आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण बोलत राहू, भेटत राहू.
मला फोटो टाकला होता, डिलीट बी केला.
कशाचा?
काय तोच तोच निवाल कुठे? तोच निवालच्या इथं आहे, त्या मांडीला काहीतरी झालं वाटतं त्या डबल.
हम्म
तिथला फोटो टाकलाय त्याने. दवाखान्यात आहे ती का दोन डॉक्टर.
डोळे कसे करायले
झोप ऐकले.
पिलू?
तसंच बघत आहे ती.
आत्या आत्या म्हण की आता.
राहू दे, पेली थांब आता. आताशी जरा पिऊ दे दोन.
काय म्हणते?
हं?
काय
हिला आत्या म्हणते.
आत्याव आत्याव करतोय सारखं सारखं.
काहीच नाही, नुसतं आत्या म्हणते. आत्या आत्या बाटलीवरती झाकलंय का तू?
उघड नाही ग.
हे दोन दोन सलाईन दिले तिला.
तिकडलं एक
नाही, कोणाचं आहे ते वाढ केलेलं.
तिचं आहे त्या पोरीच.
लय गर्दी दिसायला लागली हॉस्पिटलमध्ये.
अरे तो त्या गादीवर होतो आम्ही. तिथून इथली सुट्टी झाली एकदा आलो आणि हिनं पटकन जागा झाली आणि तिथं हे आणा गेलतो तेव्हा राहिला ते.
पिवडे
हात असा धरूनच बसावं लागलं आपल्याला, नाही तर सुई आऊट झाली की अजून दुसरीकडे जाते.
फ्रेंड, तर बघू शकताय बाळाची हालत अशी आहे. पिलू आत्या म्हण, चल माझ्याकडे ये, चल. अगं माय गे, निघालं गे बाळ माझं.
रडायले ग.
बरं नाही, बरं नाही, बस बसा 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 बसा.
तेवढ्याला
तर बघू शकताय अशा पद्धतीने बाळाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे.
केवढ्याला दिली?
आणि आता मला नऊ वाजता गाडी रिझर्वेशन वगैरे झालेलं आहे.
सत्तर.
तर ती पाणी पाणी म्हणायलंय.
पाणी फ्रीज मधलं आणलंय घ्या.
किती रुपयाला आणलं?
सत्तर रुपये.
ऐ, ऐ, ऐ.
चार लिटरची बाटली, पाचची नाही.
कसं आहे?
तर आता बाळाला कधी सुट्टी होईल काय माहित नाहीये. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला.
पाणी
माझे पाय खूप दिक दुखायला लागलेत आणि माझ्या नवऱ्याने खूप सतवलं होतं मला कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी. तर कास्ट सांगू दे मला, सांगू नको काय.
गप्प आहे की सांगू.
कास्ट काढलं इकडे दे उलट दाखविते मी निघालं म्हणून. हो काही आमची आई अशी भीती गप्प आहे, सांगू नको म्हणा. हिला जणू काही खायलंय कोणी, पाणी पिताना लागली असली तर. तर कास्ट वगैरे निघालेलं आहे, तेवढं टेन्शन गेलंय माझं. आता मोबाईलचे हप्ते वगैरे फेडायचे त्याचं टेन्शन आहे. मला जायचं नव्हतं ॲक्च्युली पुण्याला, पण मोबाईलचे हप्ते फेडायचे त्यामुळं मला पुण्याला जाणं गरजेचं आहे. नाविलाज झालेला आहे. तर चला म्हणलं बाळाला बघून थोडं थांबून जावा. लेकरं तर एकटेच आहेत घरी, मला फार काळजी वाटते त्यांची. आता आईला बाळामुळे इथंच थांबावं लागेल. आणि हा जाणार आहे गावाकडं.
माझं तर पाऊलच वडाना झालाय, पण काय करावं, नाविलाज झालेला आहे माझं. चला मित्रांनो, माझं वाईट चितणारे, वाईट बघणारे भरपूर आहेत, पण मी स्ट्रगल करते, सगळं सहन करून स्ट्रगल करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला भेटत राहू, बाय. उद्या पुण्यात गेल्यावरच नवीन ब्लॉग बघायला भेटा.
पाणी काढ बरं ते एक बाटली बार.
टाटा, बाय. काळजी घ्या स्वतःची आणि चॅनेलला सबस्क्राईब करा विसरू नका. बेल आयकॉन कराय बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. पण छान छान कमेंट करा आणि सपोर्ट करा. बाय.
भूमिका.